मनी उपासनाचं मी एक सेशन घेत होतो. त्या सेशनमध्ये विषय निघाला अबाउट the millionaires mindset, म्हणजे मिलिनियर्स माइंडसेट कसा असावा. आता मिलिनियर्स माइंडसेट म्हटलं की केवढं मोठं वाक्य आहे ना ते, काहीतरी अकराळ विक्राळ असेल असं आपल्याला वाटतं. पण मित्रांनो, मिलिनियर्स माइंडसेट म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? मिलिनियर्स माइंडसेट डेव्हलप करायचा असेल तर एकच गोष्ट डेव्हलप करायला पाहिजे, ती म्हणजे आपण पैशासाठी, समृद्धीसाठी आणि श्रीमंतीसाठी उपलब्ध आहोत ही जाणीव, आपण पात्र आहोत ही जाणीव. We deserve to be abundant, to become rich, ही जाणीव. जी व्यक्ती ही जाणीव स्वतःमध्ये संस्कारित करेल, डाउनलोड करेल, जो स्वतः फील करेल की येस, I feel rich, तो मिलिनियर्स माइंडसेटमध्ये ऑटोमॅटिकली कन्व्हर्ट होईल. प्रॉब्लेम हाच आहे की अनेक लोक स्वतःला डिझर्विंगच समजत नाहीत. हा कन्व्हिन्स कसा करायचा हा मनी उपासनाचा भाग आहे. तो वेगवेगळ्या पद्धतीत करता येतोय, पण लक्षात घ्या, तुम्ही जर स्वतःला पात्र समजलात तर तुम्ही ऑटोमॅटिकली मिलेनियर्स माइंडसेटमध्ये येऊ शकाल. Think over it.